अंगावर शहारे उमटतात असे धर्मवीर शंभूराजे यांना सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, आपण आज जो चिते पिंपळगाव येथे रास्ता रोको केलाय, या मराठा आरक्षणासाठी अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीतून अनेक सामाजिक कार्यकर्ते अनेक आंदोलनं केली आणि याचाच एक भाग म्हणून आपले मनोज दादा जरांगे पाटील यांनी गेले सहा महिन्यापासून आपलं आंदोलन सुरू केलंय. तुम्हाला आम्हाला सगळं माहीत आहे की आमरण उपोषण, स्वतःच्या जीवावर बेतणारा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी सहा महिन्यापासून चालू केलं. त्यामध्ये या सरकारनं अनेक पद्धतीचे खोटे नाटे आश्वासनं देऊन त्यांनी ठरवलं की चला दोन पावलं मागं यावं आणि सरकारला वेळ द्यावा. पण हे इतक्या गेंदाड्या कातडीचं सरकार आहे मित्रांनो. हे अनेक राजकीय पुढारी, या राजकीय पुढाऱ्याची जात अशी आहे मित्रांनो. मी एका राजकीय पक्षाचं म्हणणार नाही, हे सर्वच राजकीय पक्ष सगळे एका जातीचेच आहे मित्रांनो. आणि या माध्यमातून मला एक सांगायचं आहे, जेवढे काही राजकीय पुढारी असतील या महाराष्ट्रातील मित्रांनो, हे यांची वेगळी जात आहे. ही ती जात म्हणजे राजकीय जात आहे मित्रांनो. हा जो लढा आहे तुमचा आमचा सर्वसामान्याचा लढा आहे आणि या सर्वसामान्यासाठी आपले मनोज दादा जरांगे पाटील आपल्या जीवा जीवाची सुद्धा विचार विचार करीना जीवाची आहू द्याय आहुती द्यायला तयार आहे. मित्रांनो, तुम्ही आम्ही त्यांच्या पाठीमागं उभा राहिलं राहतोय आणि राहिलं पाहिजे. मित्रांनो, या सरकारला अशी जाग येणार नाही, आमची चर्चा विनिमय होणार आहे. मित्रांनो, या आरामखोर सरकारला याच्यानंतर मनोज दादा जरांगे पाटलाला जर काही जर झालं तर हरामखोरांनो एक लक्षात ठेवा, तुमचे घरासुद्धा तुमचे लेकरं बाळा सुद्धा आम्ही त्यांचा विचार करणार नाही, हे त्याची जाण ठेवा मित्रांनो. खूप झाला आमचे जर लेकरं बाळा आमचा जर नेता मरत असेल तर तुमचा हरामखोरांनो काय विचार करायचा आहे. या नेत्या लोकांनी ठरवून टाकलं तर मराठा समाजाच्या मुलांना नक्षलवादी करायचं आहे. अरे हरामखोरांनो, जर मराठा समाजाचे मुलं जर नक्षलवादी झाले तर तुम्ही जी हरामाची कमाई, हरामाची प्रॉपर्टी जी राजकीय जीवावर कमवली ती एक सुद्धा आम्ही नीट राहून देणार नाही, ध्यानात ठेवा मित्रांनो. अनेक भ्रष्टाचार करून करोडो रुपये कमिणारे ह्या राजकीय हरामखोर अवलादी मित्रांनो आपले जरांगे पाटलाच्या जीवाची आहुती घ्यायला तयार आहेत. मित्रांनो, तुम्ही आम्ही शांत बसायचे नाही, ठीक आहे, जरांगे पाटलाचा आदेश येणार आहे, येणाऱ्या इलेक्शनला याला सांगून देऊ मित्रांनो याला कोणत्या पद्धतीचा धडा शिकवायचा आहे. मित्रांनो, हे आंदोलन जे चालू जरांगे पाटलांनी सांगितलं शांत आणि संयमी पद्धतीने आंदोलन करायचं आहे, म्हणून आपण शांत आणि संयमी पद्धतीने आंदोलन करतोय. मित्रांनो, अनेक राजकीय पुढारी सरकारच्या बाजूने बोलतायत, विरोधात बोलतायत. छगन भुजबळ सारखा नेता, ओबीसी सारखे नेते, ओबीसी समाज आमच्या सोबत आहे. हा छगन भुजबळ राजकीय पुढारी लक्षात ठेवा मित्रांनो. हे कोणाचे तरी सांगण्यावर हे बोलतोय, जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम हे हरामखोर छगन भुजबळ करतोय. तो इतर जातीचा आहे तो बोलतोय ठीक आहे, पण आपल्या जातीपैकी काय हरामखोरी नारायण राणे दीड फुट्याची अवलाद, हा सुद्धा मराठा स्वतःला मराठा म्हणतो, पण आज मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो त्याच्या अंगात डुप्लिकेट रक्त आहे, तो मराठा असू शकत नाही मित्रांनो. मित्रांनो ह्यो ह्यो जो नारायण राणे हरामखोर, अरे समाजाच्या बाजूना बोलायचं सोडून समाजाला विरोध करतोय, जरांगे पाटलाला म्हणतोय की याचं डोकं फिरलंय, अरे हराम करा तुझं डोकं कोणाच्या सांगणं, फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी तो राजकीय लोकांच्या बाजूना बोलतोय, समाजाला विरोध करतोय. आणि मी सर्वप्रथम त्या नारायण राणेचा निषेध करतो. मित्रांनो बोलण्यासारखं खूप काय आहे. आपण जे आंदोलन चिते पिंपळगावमध्ये शांततेत रास्ता रोको केला, या रास्ता रोकोला अजून कोणी बोलायचं असेल तर मी त्यांना विनंती करतो, समाज बांधवाला ज्यांना कोणाला बोलायचं असेल त्यांनी बोलावं आणि शांत यानंतर शांततेत आंदोलन करायचं आणि शांततेत आपल्या आपल्या घरी जायचं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.